नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री येडे सर तुमचं श्री टकले पाटील क्लासेस शिक्रापूर आणि Neptune scholar academy by Shahaji Yede sir या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी विषय बुद्धिमत्ता घटक क्रमांक 3 क्रम ओळखणे उपघटक क्रमांक 3 चिन्हांची मालिका हा घटक अभ्यासणार आहोत.
घटक क्रमांक 3 चिन्हांची मालिका. याच्यात चिन्हे उजवीकडे सरकतात की डावीकडे सरकतात याचं काय करायचंय, निरीक्षण करायचं आहे. दुसरा, गटानुसार चिन्हांच्या संख्येत बदल होतो का नाही ते काय करायचं, पाहायचं आहे हे उदाहरण सोडवताना. नंतर चिन्हांचे गट दिले नसल्यास चिन्हांची संख्या मोजायची आणि संख्या मोजून त्यांचे गट करायचे. गट करताना कसे करायचे, 2 3 4 5, म्हणजे टोटल संख्या मोजायची आणि संख्या मोजून किती भरती आहे ती बघायचं आणि सगळे गट कसे करायचे, समान करायचे, तरच हे उदाहरण काय होतं, सुटतं. प्रत्येक गटातील चिन्हांचा क्रम लक्षात घ्यायचा आणि तो क्रम लक्षात घेऊन उदाहरण काय करायचं, सोडवायचं. म्हणजे अशा प्रकारचे नियम या ठिकाणी चिन्हांची मालिका याच्यासाठी काय केलेले आहेत, दिलेले आहेत. आता याच्यावर आधारित आपण उदाहरण पाहणार. प्रश्न पहिला आहे चिन्हांची मालिका, याच्यातला प्रश्न क्रमांक पहिला काय आहे बघा. काय दिसतं या चिन्हांमध्ये, इथं एक चिन्ह, इथं 2 झाले, इथं 3 म्हणल्यानंतर इथं ऑटोमॅटिक किती यायला पाहिजे चिन्ह, इथं 3 आहेत म्हणल्यानंतर इथं किती यायला पाहिजे, 4. आणि म्हणून हे पुढचं उत्तर तुमचं या प्रश्न चिन्हाच्या जागी काय असणार आहे, हे उत्तर असेल. हे झालं उत्तर. आता दुसरा प्रश्न आहे. दुसऱ्या प्रश्नात काय करायचंय ते बघायचंय आपल्याला. किती आहेत ते मोजू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15.
किती आहे? 15. बरोबर. मग आता 15चे काय करायचे बाबांनो? गट पाडायचे. कितीचे गट पाडायचे? जे जवळचं बघायचं त्याचा विचार करायचा आणि गट जे आहेत ते गट कितीचे पाडायचे? 5 5चे. 1 2, किती गट झाले? 3 गट. किती झाले? 3 गट. कळलं? मग आता 3 गटातले आहेत ना, ते काय करायचे? फक्त खाली लिहून घ्यायचे. कसे ते सांगतो. आता मी गट पाडले कसे? 3 गट केले. टोटल संख्या किती दिसते? 15 आहे. 5 त्रिक 15. मग आता बघा, ह्याच्या खाली मी सगळे लिहून घेतोय. डॅश यम यन डॅश, याच्यानंतर यम यम डॅश यम यम. इथं किती अंक झाले रे? हा, इथं एक यन लिहायचा राहिला. 3 आणि 2 5. आता इथं यम यम डॅश, इथं काय येणार आहे? डॅश यम यन, याच्या पुढं यम डॅश यन डॅश यन. कळलं? मग आता अशा प्रश्नात काय असतं माहितीये का? जी गाळ्याली जागा असते ना इथली, तीच वर राहते. म्हणजे इथं यम आहे, इथं यम म्हणजे इथं काय राहणार? यम. इथं यम, इथं यम म्हणजे खाली सुद्धा काय येणार? यम. इकडं इथं यन, इथं यन म्हणजे इथं सुद्धा काय असणार? यन. याच्यात यम आहे, तो यम किती ठिकाणी असणार? 3 ठिकाणी असणार. मग आता सिक्वेन्सली घेताना कसं घ्यायचं यांना? आधी पहिल्यातले घ्यायचे, याच्यातले कोण? यम यम, नंतर दुसऱ्यातला यन, नंतर यम यम. म्हणजे इथं आता मी नंबर देतो याला, हा 1 नंबरला असल, हा 1 नंबरला, हा 4 नंबरला, हा 8 नंबरला, हा 12 नंबरला आणि हा 14 नंबरला. हे अंक आपल्याला या ठिकाणी काय होतील? पाहायला मिळतील. कळलं? लक्षात आलं का सगळ्यांच्या? तिसरा प्रश्न आहे बघा, काय दिलेला आहे प्रश्न? प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा चिन्ह गट काय करायचा आहे आपल्याला ओळखायचा आहे. आणि मग तो चिन्ह गट म्हणजे नेमका काय आहे बघा. याला जर म्हणले समजा नंबर दिले तुम्ही, काय दिले? नंबर दिले, तर काय येऊ शकतं बरं? हे बघा, हा कुठं गेलाय? इकडं. याच्यानंतर हा कुठं आला? इथं. आणि हा कुठं गेला? इकडं, पहिल्या याला. त्याच्यानंतर काय झालं? तिसऱ्या याच्यात काय झालं बघा, हा कुठं आला शेवटचा? 2 नंबरला. त्याच्यानंतर हा एक्स कुठं गेला?
हा 1 नंबरला आला. त्याच्यानंतर काय झालं, हा वर्तुळ कुठं आलं, शेवटी. मग आता इथं काय यायला पाहिजे, याच्यात या आकृतीमध्ये त्रिकोण जो आहे तो कुठं आलाय, मध्यभागी आलाय. जो त्रिकोण कुठं यायला पाहिजे, आता कुठं यायला पाहिजे आहे त्या मूळ स्थितीमध्ये आकृती येईल. मग सांगा बरं, इथं येईल आधी त्रिकोण, त्याच्यानंतर हा कुठं जाईल वर्तुळ, आणि त्याच्यानंतर शेवटी कोण येणार, एक्स. म्हणजे तुमचं उत्तर जे आहे ते उत्तर काय असणार, त्रिकोण वर्तुळ गुणिलेचं चिन्ह, त्याला गुणाकाराचं चिन्ह पण म्हटलं जातं. कळलं? याच्यानंतर इकडं या, चौथा प्रश्न आहे बघा. याच्यातला काय झालं बघा, इथं प्लस आहे, मग प्लस कुठं गेलं, याच्यात दिसतंय. मग मायनस कुठं गेलं, दुसऱ्या याच्यात. इथलं मायनस कुठं जाणार आहे, हे मायनस इथं येणार, दुसऱ्या आकृतीत आलं. आता हेच मायनस कुठं आलं, इकडलं इकडं आलं, आणि इथला गुणाकाराचा साईन कुठं गेलं, पुढच्या आकृतीमध्ये. मग तुमचं इथं पण काय पाहिजे बघा, गुणाकार वरती गेलाय, मग आता गुणाकारातला हा कुठं जाणार आहे, भागाकार. इथं बघा, हा इथं आला, गुणाकारातला भागाकार काय झाला इथं. म्हणजेच घड्याळाच्या काट्याच्या कोणत्या दिशेनं, घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं फिरतंय चक्र, घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं. मग इथं जर गुणाकार येत असेल तर मग इथं तुमचा काय येणार, आधी गुणाकार, मग भागाकार कुठं जाणार, खालच्यात येणार. मग इथला प्लस वाला कुठं जाणार, इथं येणार, आणि हा मायनस वाला कुठं जाणार, वरती. असा तुमचा पर्याय आहे का बघा. ही उत्तराची आकृती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. कुठली आकृती आहे, उत्तर. हे झालं तुमचं उत्तर. कळलं? लिहून घ्या पटकन. इकडं बघा, पहिली आकृती याच्यामध्ये काय दिले, वर्तुळ वर्तुळ सगळीकडे वर्तुळ आहे, डोकं आहे. दुसरं खाली बघा, दुसरं निरीक्षण तुमचं, इथं दोन ॲरो आहेत, इथं पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे. याच्या खाली आहे, इथं दोन आहेत, इथं दोन आहेत, इथं दोन आहेत, इकडं काय झाला एक. आता ह्या पहिल्या आकृतीमध्ये ह्या 1 2 3 रेषा, ह्या 3 6, याच्यात किती झाल्या 3 आणि 2 5, याच्यात किती झाल्या 4, याच्यात किती झाल्या 3. याचा अर्थ काय, पुढच्या आकृतीमध्ये दोनच रेषा असतील आणि हे त्याचं काय असणार,
उत्तर.
उत्तर कळलं? पहिल्या आकृतीमध्ये काय आहे, किती रेषा दिल्या त्या मोजायच्या, नंतर दुसरीमध्ये किती, तिसरीमध्ये किती, चौथीमध्ये किती. याचा अर्थ काय, तुम्ही आकृतीचं निरीक्षण करताना काय करायचंय, जरा डोळे उघडे ठेवून निरीक्षण करायचं, म्हणजे प्रश्नांचे उत्तर तुम्हाला काय होतील, सुटतील. ओके.
हा जर मित्रांनो आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आपला YouTube channel Neptune Scholar Academy by Shahaji Yede sir हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे सर्व नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.